नमस्कार, स्वागत आहे सौभाग्य रेसिपीजमध्ये. आज बनवूया कुरकुरीत गरमागरम मूग भजी. सुरुवातीला मी सालीची मूग डाळ, थोडेसे तांदूळ, थोडी हरभरा डाळ हे सगळं 4 तास स्वच्छ धुवून भिजत ठेवलं होतं. आता मी त्यात 1 कप पोहे टाकले. हरभरा डाळ टाकली कारण भज्यांमध्ये ड्रायनेस येऊ नये, तांदूळ टाकले कारण भजी छान क्रिस्पी होतात आणि पोह्यांमुळे भजे छान फ्लफी होतात. आता हे मिश्रण मिक्सरमधून बारीक करताना मी त्यामध्ये लसूण, जिरं आणि साधारण 7-8 हिरव्या मिरच्या टाकते. वाटून झाल्यावरती त्यात चवीनुसार मीठ टाकायचं. त्यात टाकण्यासाठी मी कांदा आणि कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून घेत आहे. आता हे कापलेलं कांदा कोथिंबीर या मिश्रणामध्ये आपण एकजीव करून घेऊ. हे झाल्यानंतर कढईमध्ये तेल चांगलं तापवून घेतलं आणि मग एक एक करून हे मिश्रण चमच्याने सोडून भजी तळायची. आणि बघा किती खमंग खुसखुशीत अशी भजी तयार झाली आहेत.
अशा प्रकारे मी सगळी भजी तळून घेतली. तर खायला अतिशय खमंग कुरकुरीत अशी मूग भजी तुम्ही एकदा नक्की करून पहा. कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.